बऱ्याच मंडळींना हा प्रश्न पडतो की गणपती बरोबर ज्या गौरी बसतात त्या गौरींचं आणि गणपतीचं नातं काय बरं असेल? बरीच मंडळी बऱ्याच भागांमध्ये गौरी ही गणपतीची बहीण आहे असं म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी गौरी ही गणपतीची आई आहे असं मानतात. पण मग यामागं नक्की रहस्य काय, गणित काय, सत्य काय हे सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ स्पेशल बनवतोय तो आपल्या सगळ्या आनंदियांसाठी. पण हे समजून घेण्याआधी Anand Pimpalkar's Anandi Vastu हे आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक केलं नसेल तर ते तत्काळ लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक देखील करा, म्हणजे माझे सगळ्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. वास्तविक गणपतीला गौरी नंदन असं म्हटलं जातं. गौरी नंदन, नंदन म्हणजे पुत्र, गौरी सूत असंही म्हटलं जातं. याचाच अर्थ असा आहे की गणपती हा गौरी पुत्र आहे, म्हणजे गौरी ही गणपतीची आई आहे. अर्थात पार्वतीचं दुसरं नाव गौरी आहे. हिंदू देवताशास्त्रात तसंच समाज जीवनामध्ये गौरी हे शिवाच्या शक्तीचं आणि गणपती बाप्पांच्या आईचं रूप मानलं गेलंय. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये एकूण द्वादश गौरींचा उल्लेख येतो. तर अग्निपुराणांमध्ये गौरी मूर्तींचं सामूहिक पूजन केलं जात असे आणि त्याला खूप महत्व त्यानुसार आहे. या दहा दिवसामध्ये फक्त एकट्या गणपतीचीच पूजा नसते, तर या काळात तीन दिवस त्याच्या दोन मातांचीही पूजा करतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोन माता, हो, कारण गणपतीला द्वै मातुर असं म्हटलं जातं. गणपतीची पहिली आई म्हणजे पार्वती आणि दुसरी आई म्हणजे पार्वती म्हणजेच गौरी आणि दुसरी आई म्हणजे गंगा. पार्वतीने आपल्या अंगाला चंदन लावून त्याचा मळ काढायला आपली मोठी बहीण गंगेचे पाणी लावून तो काढला व त्याची मूर्ती बनवून त्यात प्राण फुंकले, म्हणजेच दोन देव्यांचा अंश त्यात होता. म्हणून या गंगा आणि गौरी या दोन्ही गणपतीच्या माता आहेत, आई आहेत. महालक्ष्मीच्या सणाच्या वेळेस या दोन्ही मातांना आपण ज्येष्ठा गौरी म्हणजे गंगा आणि कनिष्ठा गौरी म्हणजे पार्वती म्हणून आवाहन करून त्यांची स्थापना करतो. सोबत जे बाळ कनिष्ठेच्या समोर असतं ना ते म्हणजे विनायक, गणपती नाही, तो विनायक. कारण जेव्हा पार्वतीनं त्या मूर्तीत प्राण फुंकले तेव्हा ते बाळ होतं. गणपती त्याला जेव्हा हत्तीचं मुख लावलं त्यानंतर झालं. पण मग या बाळाला विनायक म्हटलं गेलं. विनायक म्हणजे विना नायकाचं मूल, म्हणजे तो पतीशिवाय जन्माला आलेला आहे ना गण विनायक, म्हणून त्याचं नाव विनायक. गणपती हा नंतर म्हणजे हत्तीचं शिर बसवल्यानंतर, अर्थात त्याच्या गजानन रूपास गणांचा अधिपती केल्यानंतर मग त्याला गणपती असा दर्जा मिळाला. मग आता अजून एक असा प्रश्न पडतो की जर ह्या गंगा आणि गौरी आहेत तर मग यांना महालक्ष्म्या बसवलं असं का म्हणतो?
तर लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव. या दोघी मातांनी गणपतीस जन्माला देऊन एक प्रकारे वैभव आणलं, निर्विघ्नता संपूर्ण जगामध्ये निर्माण केली, म्हणून यांना महालक्ष्मी असं म्हणतात. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गौरींचं पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात. हे व्रत तीन दिवस चालतं. प्रत्येक प्रांतानुसार हे व्रत करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी धातूची प्रतिमा, काही ठिकाणी मातीची प्रतिमा, काही ठिकाणी कागदावर श्री महालक्ष्मीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचं गौरी म्हणून पूजन केलं जातं. तर काही ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मुखवटा बसवतात. माझ्या आजीकडे तर तांब्यावरती वाटी ठेवून गौरीचा मुखवटा तयार केला जात असे. आमचे वडील त्याला नाक डोळे काढत असत. माझे वडील चित्रकार होते. काही ठिकाणी सुवासिक फुलं, येणाऱ्या वनस्पतींची रोपं, तेरड्याची रोपं एकत्र बांधून सुद्धा त्याची प्रतिमा बनवतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. त्या मूर्तीला सा त्या मूर्तीला साडी नेसून अलंकाराने ती सजवतात. मग एक दिवस आवाहन, स्थापन, दुसऱ्या दिवशी भोजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन अशा पद्धतीने या महालक्ष्मी गणेशासहित आपल्याकडे बसतात. या महालक्ष्मी आगमन, बसणे, प्रसाद, त्यांचं नैवेद्य आणि विसर्जन ही पद्धती काय आहे, ही प्रथा काय आहे, हे आपण पुढच्या भागात बघू. पण तोपर्यंत तुम्ही आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.